नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे PM Vishwakarma योजनेसंदर्भातली. येवल्यात PM Vishwakarma योजनेअंतर्गत शेकडो लघुउद्योजक पुरुष व महिलांना लाभ मिळाला आहे. नाशिक जिल्ह्यासह संभाजीनगर, अहिल्यानगर या ठिकाणी शेकडो गरजू लघुउद्योग व्यावसायिकांना पंतप्रधान विश्वकर्मा योजनेअंतर्गत लाभ मिळाला असल्याची माहिती येवल्यातील विश्वकर्मा सेंटरच्या संचालिका ज्योती जाधव यांनी दिली. एकट्या येवला शहरामध्ये 150 शिलाई मशीनचे वाटप सेंटरमार्फत करण्यात आले असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. दरम्यान या योजनेचा लाभ केवळ अधिकृत सेंटरमधूनच घ्यावा असे आवाहन देखील यावेळेस करण्यात आले आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
नमस्कार, माझं नाव ज्योती जाधव. मी येवल्याला पारेगाव रोडला इथं माझं PM Vishwakarma Yeola Modi सरकारांची जी योजना आहे ती मी चालवते. इथं अधिकृत माझं सेंटर आहे आणि आपल्या सेंटरवर आत्तापर्यंत 7-8 महिन्यापासून मी हजारो तर 1500 ते 2000पर्यंत पुरुष आणि स्त्री दोघांनाही प्रशिक्षण दिलं आहे. आपल्या नाशिक जिल्हाच मर्यादित नाही तर मी आपल्या आजूबाजूचे संभाजीनगर झाला, अहिल्यानगर झाला, नाशिक जिल्हा झाला, मी सगळ्या 2-3 जिल्ह्यांना मी प्रशिक्षण दिलेले. सगळ्यांना मी मशीनचा लाभ मिळवून दिला आहे, सलूनचा लाभ मिळवून दिला आहे. आज आपल्या येवल्यात 100 ते 150 लोकांना मी प्रशिक्षणच्या द्वारा त्यांना मी योजनेचा लाभ मिळवून दिला आणि आज त्यांना घरोघरी मी मशीन वाटप केली आहे. सगळ्यांना मशीनचा लाभ मिळून आज स्वतःच्या पायावर त्यांना पण उभं केलं आहे. आज खूप म्हणजे महिला आज सगळ्या इतक्या आनंदी आहेत.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.